नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गोकुळ दूध संघात वसुबारस उत्साहात साजरी. घायवळचा मुलगा शिक्षण घेत असलेल्या परदेशी विद्यापीठाला चौकशीचं पत्र आणि महिला सुधारगृहात दहा जणींचा सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. गोकुळने दूध खरेदी दरात एक रुपयांची वाढ करून शेतकऱ्यांना दिवाळी भेट दिली आहे. तर दूध संस्थांना देण्यात येणाऱ्या व्यवस्थापन खर्चामध्येही दहा पैशांची वाढ करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित असलेल्या आमदार सतीश पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफांनी डिबेंचर मुद्द्यावरून गोकुळवर काल काढलेला मोर्चा म्हणजेच आमच्या हृदयावरच ठेच असल्याचं म्हटलंय. तर यावेळी गोकुळच्या चीज आणि गुलाबजाम उत्पादनांचा शुभारंभही करण्यात आलाय.
पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण दिली आणि जो एक रुपया दुधाच्या म्हैशीमध्ये आपण दरवाढ एक ऑक्टोबर पासून केली, त्यानंतर पन्नास रुपये आपण पशुखाद्यामध्ये दर कमी केला, दहा पैसे व्यवस्थापन खर्चामध्ये वाढ केली. याबद्दल मनपूर्वक तुमचं सर्वांचं अभिनंदन करून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या राजकारणासाठी कालचा दिवस महत्त्वाचा ठरलाय. दादरच्या शिवाजी पार्क मैदानात मनसे आयोजित दीपोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पार पडलंय. तर उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची गेल्या काही दिवसांतील सातवी ही काल भेट झाली आहे. तर यंदाच्या दिवाळीत मराठी माणसाची एकजूट सर्वांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल असं वक्तव्य यावेळी उद्धव ठाकरेंनी केलंय. पुणे शहरात आयुक्तांच्या आदेशाने पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्यात. या बदल्यांमध्ये शहरातील विविध पोलीस ठाण्यातील आणि शाखांमध्येही बदल झालेत. जालन्याच्या अंतरवाली सराटी सरपंचांच्या ड्रॅगन फ्रूट बागेला अतिवृष्टीचा फटका बसलाय. तर मनोज जरांगे यांनी या ड्रॅगन फ्रूट बागेवर स्वतः रोटावेटर चालवत ती उखडून टाकली आहे. तर अतिवृष्टीमुळे तीन एकर ड्रॅगन फ्रूट बाग जळून गेल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. निलेश घायवळच्या आर्थिक साम्राज्याचा मागोवा घेण्यासाठी पुणे पोलिसांनी मोहीम सुरू केली आहे. घायवळच्या परदेशात शिक्षण घेणाऱ्या मुलाच्या शिक्षणासाठी केलेल्या खर्चाचा स्रोत पोलीस तपास करतायत. तर यासाठी पोलिसांनी थेट संबंधित परदेशी विद्यापीठांशी पत्रव्यवहार करण्याचा निर्णय घेतला असून शिक्षणासाठी भरलेली फी कोणत्या खात्यातून आणि कोणत्या माध्यमातून भरली गेली आहे याची माहिती मागवण्यात आली आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या.
मनोज जरांगे पाटील यांनी बीडमधील ओबीसी सभेवर तीव्र आक्षेप घेत मराठ्यांच्या राजकीय अस्तित्वावर घाला घालणारी ही सभा असल्याचं म्हटलंय. तर भुजबळांना वातावरण खराब करायचं असून ते मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बदनाम करण्याचं काम करत असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांना आपल्या गळाला लावल्याची माहिती मिळते. यात सत्ताधारी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एक नेता असल्यामुळे भाजपने आपल्या मित्र पक्षाला जोरदार झटका दिल्याची चर्चा आहे. या आमदारांच्या प्रवेशाची रणनीती खुद्द मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर ठरली असल्याची माहिती मिळते. कोल्हापूरच्या तेजस्विनी महिला सुधारगृहात असणाऱ्या सहा महिलांनी हाताच्या नसा कापून घेत सामुदायिक आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या सहा महिलांनी कळंबा परिसरात वेश्या व्यवसाय केल्याबद्दल कोर्टाने त्यांना महिला सुधारगृहात ठेवण्याचे आदेश दिले होते. तर महिनाभरापासून सुधारगृहात असणाऱ्या या महिलांनी काल नैराश्यातून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. तर या सर्वांना तातडीने रुग्णालयात नेऊन उपचार करण्यात आले.
आता गेले दोन महिने ते अ, शासकीय ह्याच्यामध्ये आहेत. दिवाळीचं अ, एवढा मोठा सण आहे आणि पीडित जे आहे ते महिला असल्याने त्यांना घरी जाऊन दिवाळी करण्याची इच्छा आहे, पण त्यांना अजून कस्टडी मिळाली नाही, त्यामुळं पण त्यांना थोडं प्रेशर आणि डिप्रेशनमध्ये गेले असते. काय काय
अ, काय आर्ग्युमेंट तुम्ही कोर्टामध्ये यावेळी केलं या सगळ्यांना सोडवून जामीन मिळण्याबाबत ती काय?
अ, नाही, अजून आर्ग्युमेंट झालेली नाही. अपीलची तारीख एकोणतीस.
शुक्रवारी अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतात पाकिस्तानने केलेल्या हवाई हल्ल्यात तीन क्लब क्रिकेट खेळाडूंसह आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने दिली आहे. तर याच घटनेचा निषेध करत अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने नोव्हेंबर पाकिस्तानमध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी मालिकेतून माघार घेतल्याची घोषणा केली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.